नमस्कार मंडळी, मी शुभम आपणा सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज मी निघालो आहे मुंबई जाऊ. तर कसा गणपतीची सुट्टी संपली आणि त्याच्यानंतर आता बॉसचा कॉल येलो की बाबा कामाक येतं की नाही. आता ते का काय सांगू, कामाक तर जाऊ काय ना, बरोबर ना. कामाक नाही गेलं तर जमताला कसा माझा. तर जातो जातो आता हळूहळू जातो. तर भावाक सांगितलंय गाडी काढ आणि माका स्टेशनला सोडून ये. स्टेशनला जाता जाता झाला काय, पावसाचे दिवस, पाऊस आपल्यावर मेहरबान असतात. तर मध्ये मध्ये पाऊस गावलो. माझ्याकडे होती छत्री, पण आपलो मी तर आपलो छत्रीनंच चलतोय, त्यांना घातल्यान रेनकोट. मग तर बघता बघता स्टेशनला येलो, आपला कणकवली स्टेशन हा. बघा माझी गाडीची तिकीट तर काढलेली होती, एकदम कन्फर्म सीट, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. आणि कसा गणपती संपल्यानंतर आता मी आणलेली एक वस्तू माझ्यासोबत, ढोलकी माझी. तर एक कोणतरी गावलो ओळखीचो, का सांगितले बाबा माझी गाडी आता चल आता फटाफट चल. ही बघा ही गाडी इली आपली जनशताब्दी एक्सप्रेस. आणि त्याच्यानंतर मी आता पुढे पुढे चलाक घेतलंय, म्हटलं बघूया डी डबो खयचो लावतो. डबो लागलो होतो माझो, सीट भेटली माका. चढता चढता आता बघा किती गर्दी तर होती, साधारण लोकं होती आपली. त्यांका बोलले तुम्ही पुढे जावा, आपली काय सीट असल्यामुळे आपण काय घाबराचा टेन्शन नाही. ढोलकी घेतले हातात आणि नंतर ही चढण झाली, त्याच्यानंतर मी मग वरती चढले आणि बसले. आणि अशा प्रकारे आपलो परतीचा प्रवास चालू झालो. तर आता आपण मुंबई जाऊन निघालो. आता हळूहळू आपले पुढचे व्हिडिओ मुंबईतूनच येतील, थोड्या दिवसांनी गावात पण येऊ जाऊ. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका शुभम मेस्त्री यूट्यूब चॅनल. धन्यवाद.